पाठीमागे एक प्लेस आहे कामाचा अनेक ठिकाणी, तिथे एक अ, कुठंतरी चित्र आहे, त्याच्यावरती सफेद कागद लावलेलं आहे. काय विषय काय?
ते आमच्या नारायणगावचे सरपंच शुभदाताई वावळ यांचा फोटो आहे. मी ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात त्या त्या सरपंचाला, त्या ग्रामपंचायतला तिथं आमंत्रित करून ते कामाचे उद्घाटन आणि भूमिपूजन करत असतो, जिथे जिथे मी केले. आता काल शिरोली बुद्रुकमध्ये उद्घाटन भूमिपूजन होते, तिकडं प्रदीप थोरे नावाचे एक सरपंच आहेत, ते काँग्रेसचे आहेत, त्यांना मी बोलवलं, ते पण सहभागी झाले. त्यांचाही आम्ही मान सन्मान किंवा त्यांनी माझा केला. त्यांनी तर बोलता बोलता असं सांगितलं की अतुल शेटनी एवढी कामं केली, तालुक्याला असंच आमदार लाभला पाहिजे. शेवटी ते सत्यशील दादाचे कार्यकर्ते, पण त्याची भावना त्यांनी ती उत्स्फूर्तपणे बोलून दाखवली. मी परवा येडगाव आणि पंचक्रोशीमध्ये मी नसल्यामुळे आमच्या बंधूंनी भूमिपूजन उद्घाटन केली. तिथली ग्रामपंचायत बॉडी ती जरा थोडीशी शिवसेना विचाराची आहे किंवा आमचे जे गुलाब शेठ नेरकर आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे आहेत, त्यांचा पॅनलचा पराभव झाला, पण त्यांनाही बोलवलं आणि ते पण सहभागी झाले. तसेच आज नारायणगावमध्ये हे उद्घाटन आणि भूमिपूजन करत असताना एक गावचा प्रतिनिधी म्हणून सरपंच ताईंचा फोटो आम्ही त्या फ्लेक्सवर टाकला. आता तो फ्लेक्स टाकल्यानंतर सरपंच ताई आणि त्यांच्या कुटुंबाने आमच्या मुलांना रिक्वेस्ट केली की आमचा फोटो ते काढून टाका. मग त्यांना आमच्या कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जेव्हा मला फोन आला ते म्हटलं मी ते वावळ कुटुंब असेल त्यांच्याशी बोलतो, कारण सरपंच ताईचे जे सासरे आहेत विजय वावळ, त्यांचे आणि बेनके परिवाराचे आमचे कौटुंबिक संबंध आहे. नारायणगावच्या यात्रेमध्ये कांबळ्याला यायचं म्हणजे हिशोब ठेवण्याचं काम कांबळ्यावरती विजय वावळने किती अनेक वर्षापासून केलेलं आहे. आणि म्हणून मी पंकज बाळा त्यांच्यावर बोललो तर ते म्हटले आता आमच्या नेत्यांनी असं सांगितलेलं आहे. म्हणजे ठीक आहे, तुमच्या नेत्यांनी सांगितलं त्याचं तुम्ही ऐकलं पाहिजे, पण तुम्ही एका पॅनलमधून जरी निवडून आले असेल तर तुम्ही आता सरपंच गावचे आहेत, तुम्ही त्या पॅनलचे नाही. मी जो आमदार आहे मी राष्ट्रवादीचा आहे, पण मी आता तालुक्याचा आमदार आहे, म्हणून हे जे आम्ही ॲज अ रिस्पेक्ट म्हणून फोटो टाकलेला आहे. मग तुला नाही आम्हाला येता येणार नाही कारण लोकांमध्ये संभ्रम होतो. म्हणजे तुम्हाला येता येत नसेल किंवा येत असेल हे तुम्ही कॉल घ्या, पण आम्ही रिस्पेक्ट म्हणून फोटो टाकले. पण तरी त्यांनी मला विनंती केली की आम्हाला प्रेशर आहे आणि त्याच्यामुळं आमचा फोटो प्लीज तुम्ही काढून टाका. आणि म्हणून त्यांच्या रिक्वेस्टनुसार आम्ही फोटो फ्लेक्स बोर्ड एकदा छापून झाले होते. एवढा खर्च सगळा वारंवार करायचा त्याच्यापेक्षा मग तो फोटो आम्ही तिथं नको म्हणून तो आम्ही तो झाकून ठेवला त्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळे. पण त्या ताई एकदम साध्या आहेत, त्यांचे कुटुंब अत्यंत चांगलं आहे. ठीक आहे, त्यांच्या नेत्यांमुळं त्यांच्या पॅनलमुळं ते निवडून आले हे वास्तव कोणी लपवू शकत नाही, हा त्यांचा नेत्यांचाच अधिकार आहे, नाही असं नाही. पण त्यांनी पण असं त्यांच्या नेत्यांनी त्यांनी असं जरा थोडंसं एवढं याला जाऊन अशा प्रकारचं हे वागणं हे बरं नाही. शेवटी नारायणगावमध्ये काम करत असताना बेनके परिवार काय आज काम करत नाही, एवढी मोठी कामं आम्ही आज इथं केलेली आहेत, ते अनेक वर्षापासून आम्ही करत आहोत. एखाद्या गावाचं जर भलं करायचं असेल तर हातात हात घालून पुढं चाललं पाहिजे. पायात पाय घालून जर पुढे गेलं तर नागरिकांचं नुकसान होतं. आपल्या ईर्ष्येमुळं किंवा आपल्या वादामुळं किंवा आपल्या वर्चस्वाच्या लढाईमुळं लोकांचं आणि नागरिकांचं नुकसान होईल अशा वृत्तीने आपण चालू नये. अजूनही काय असेल ते आम्हाला सांगा, ते पुढं घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून हे घडलं. आता हे त्यांचा कॉल आहे, त्यांनी आम्हाला रिक्वेस्ट केली म्हणून आम्ही ते केलं.